अक्कलकोट रोडवरील वळसंग हद्दीत प्रगती इन्फ्राच्या नावानं विना परवाना डांबर खडी प्लांट सुरू आहे. या प्लांटवर कालबाह्य झालेली मशिनरी वापरण्यात येत असल्यानं या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. होणाऱ्या धुळीच्या प्रदूषणामुळे परिसरातील शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे हा बेकायदा सुरू असलेला प्लांट बंद करण्याची मागणी शेतकरी आणि हॉटेल व्यावसायिकातून होते. मागील दोन वर्षापासून वळसंग गावापासून दीड किलोमीटरवर हायवे टचला प्रगती इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड म्हणून डांबर आणि खडी प्लांट सुरू आहे. या प्लांटसाठी कोणतीही परवानगी घेण्यात आलेली नाही. एवढा मोठा प्लांट सुरू असताना प्रदूषण महामंडळ आणि महसूल प्रशासन का गप्प आहे? या प्लांटसाठी वापरण्यात येणारी जमीन ही एका राजकीय पुढाऱ्याची असल्यानं आणि चालक हा पुणे येथील देशमुख म्हणून नामांकित उद्योजक असल्यानं यावर कारवाई होत नसल्याचं बोललं जात आहे. या प्लांटमधून निघणारा धुरळा आजूबाजूच्या शेतामध्ये पिकांवर बसत असल्यानं शेती पिकाचं मोठं नुकसान होत आहे. मागील दोन वर्षापासून परिसरातील शेतकऱ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे भविष्यात आत्महत्येसारखी वेळ शेतकऱ्यांवर येईल असा संताप यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केला.
करून नाकटण आहे. आम्ही शेत केलेलं आहे. मग शेतात कसं आहे, ते अक्कलकोट वळसंग रोडला, सोलापूर रोडला आहे ते टोलनाकापाशी ते शेत सगळं हे झालेलं आहे. ते धुरा उडून सगळं पीक येत नाही. त्याच्यासाठी हा स- तात्काळ बंद करू ही आमची विनंती आहे.
काय काय अडचण होते तुम्हाला?
डांबर प्लांट तर पीक येणे आमचं,
काय पीक येणं म्हणजे कसं काय येणं?
ते धुरामुळे येणं आमच्या लई त्रास आले.
हां
दो पैसे करून सुद्धा आम्हाला अ, कामगार येणे कुठं कोण बी.
हां
मग कसं करायचं, त्याला तात्काळ विनंती करून मी हात जोडतो, ते लवकर बंद करून या.
काय प्लॅन्टवाले काय म्हणतो?
ते आता आम्ही गेल्यावर म्हणते आणि बंद करते, आम्ही गेल्यावर चालू करते ते.
हां,
हां, आम्ही हो आम्हाला आम्ही तिथे गेल्यावर बंद करतो म्हणते ती, आणि आम्ही गेल्यावर बंद करते ती, आम्ही गे परत घरी गेल्यावर चालू करते ती.
पिकांचं प्रचंड असं नुकसान.
असं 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 कुठं असते का?
पी पिकं लई नुकसान झालं आमचं. दोन वर्ष झालं काय बी आला नाही पीक.
डांबरचा धुरा उडून पीक येणं झालं आहे काय, आणि का आम्हाला खूप हे लई त्रास आहे.
सुरेश हम्म,
हे कमसे कम दोन वर्ष झाला सोलापूर अक्कलकोट रोडला हे डांबरचं हे कारखान्यामुळं आमचं एक पीक येणं झालं आहे, एक झाडावर झाड येणं झालं आहे, हिरीतलं पाणी प्यायला येणं झालं आहे.
हम्म.
हां, लोक कामाला बी नका म्हणालाय. हे असं होताना कसं करायचं, हे पुढचं योजना तुम्ही काय तर बघा.
काय काय याला परवानगी आहे का?
हां, परवानगी आहे.
कशाला?
हिला हे करायला बंद करायचं.
याला परवानगी दिली का यांनी? शासनाची परवानगी मग कसं असं कसं चाललंय?
नाही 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 दिले. येऊन कसं काय हे करून त्या शेतकरी दिला ना.
कोण शेतकरी?
ते आता डांबरचं हे दिलेलं शेतकरी तिला दिलंय आणि हे फार लोकाला त्रास करायला आहे.
हां हां हां
हां, तिने तर इकडून करून पैसे घेऊन बसला, आम्हाला त्रास आहे.
काय नाव त्यांचं?
त्यांचं नाव आम्हाला काय माहीत नाही.
हे अं, काय अडचणी काय येते तुम्हाला आता?
आता बघा हे धुराळ आहे हे सिमेंटचं आणि हे किती आता बघा हे किती पांढरं झालं आणि पीक तरी यायला तयार नाही.
हम्म.
हां,
मग काय आता मागणी काय तुमची?
आता हे बंद करायची मागणी आहे म्हणजे.
हां, नाही बंद केलं तर
हं. नाही बंद केलं तर पुढचं पुढं बघू की का होत होत आहे.
काय काय होतं?
हां, का तर व्हायलाच पाहिजे हे.
आंदोलन करू.
हां
आणि का कोणतरी शेतावाले आत्महत्या करून घेतले तर कोण देणार आहे?
बोलो, नाम बोल.
जैनुद्दीन सैपन भोंगे, राहणार वळसंग.
हां
आम्हाला शेती तीन एकर आहे. तर हे डांबर प्लॅट घातल्यामुळे सगळं आम्हाला फार त्रास व्हायला लागला आहे आणि धूळचं प्रदूषण वाढवून सगळं ते डांबरचा वास सगळं येऊन आलं आहे आणि रस्ता आम्हाला ते डांबरचं सगळं मोठे मोठे हायवा ढंपर यायला आले सगळं आणि शेतामध्ये पीक पण येईना सगळं.
हं.
असं असं वाटायला लागलं आहे का शेतामध्ये सिमेंटचा कारखाना निघाला आहे काय की असं वाटायला लागलं आहे सगळं. आणि कामगार बी येईना म्हणतं सगळं तुमच्या शेतामध्ये धूळ आहे, सगळं नाकामध्ये जाते आणि ते आजारी पडून कोण तर त्रास होणं म्हणजे आम्हाला असं वाटतं नको तुमच्या शेतामध्ये कामाला यायचं म्हणून असं वाटायला लागलं.
काय शेतातलं आता कि- किती नुकसान होतं तुमचं?
आमचं नेशन पिकच येणं सगळं धूल शेतामध्ये सगळं धुलीच वाढायला लागलं आहे सगळं. स स सध्या ज्वारी आहे आमच्या शेतामध्ये, सगळं धुलीच आहे त्याच्यामध्ये.
हं.
ते त्याच्यामध्ये प सगळं ते कंचं पण आलं नाही, काल नाही, सगळं आता सगळं नुकसान झालं आहे.
हां, आता पीक नाही आलं तर मग जगाचं काय, कसं काय करायचं?
शेतकरी आत्महत्या करून घ्यावं लागतं सगळे हे करायला झालं तर.
हां, काय काय विनंती करता सरकारला?
पिकच येईना काय नाही. आता सरकारला बघा काय तुमच्या आमच्या काय तर हे करून आमच्या हे करून भरून द्यावं लागतं आहे. प्लॅन्ट बंद करावं लागतं आहे. हे ब बिना परमिशनचे प्लॅन घातलेत त्यांनी.
प्रगती इन्फ्राच्या बाजूला असलेला वळसंगवाडा या नामांकित हॉटेलला देखील या धुळीचा त्रास होतोय. कोट्यवधी रुपयांची गुंतवणूक करून स्वामी भक्तांसाठी हायवेवर हे हॉटेल उभं करण्यात आलं. लाखो रुपयांचा महसूल या हॉटेलच्या माध्यमातून शासनाला भरला जातो. या माध्यमातून शेकडो कुटुंबाला रोजगार उपलब्ध झालाय. मात्र मागील काही कालावधीपासून या प्लांटच्या धुळीमुळे हॉटेल व्यवसायावर मोठा परिणाम झालाय. तात्काळ शासनाने या प्लांटवर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करावं लागेल, असा इशारा हॉटेल व्यावसायिक सुनील बाबानगरे यांनी दिलाय.
नमस्कार, मी सुनील बा बाबा नगरे, वळसंगवाडा हॉटेलचे मालक.
एकंदरीत आपल्याला हॉटेल हे अक्कलकोट सोलापूर रोडवर एक नामांकित हॉटेल आहे, जे मुंबई पुणेवरनं जे काही स्वामी समर्थसाठी येतात, गाणगापूरला येतात आणि तुळजापूरला येतात. आपल्या हॉटेलची जेवण सुंदर असल्यामुळे, छान असल्यामुळे आपल्याकडं भरपूर कस्टमर आहे. परंतु हल्ली एक सहा सात महिने झालं आपलं साईडला जे डांबर प्लांट झालेलं आहे त्याचा आपल्याला खूप त्रास होतो आहे. डांबरची कण म्हणा, आर एम सी प्लांटची सगळं धुराळा आपल्या हॉटेलवर परिणाम करू लागला आहे. त्यामुळे ह्या हॉटेलचे जे काही कस्टमर आहेत आणि यात्रेकरू आहेत त्यांना त्रास होऊ लागला आहे. आमची एकच विनंती आहे शासनाला आणि सरकारला की हे त्वरित बंद करून त्याचा विल्हेवाट काय आहे ते निर्णय घेणे. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या इथं वळसंगवाडा हॉटेलचं जे काही यात्री निवास आहे किंवा जे काही आहे त्याच्यावर आपल्या पूर्ण इथले जे काही लोकांची जीवनमान सगळं चालत असतं, त्यांचा उदरनिर्वाह चालत असतं. एखादी ह्याचा परिणाम जर झाला तर कस्टमर यायचं बंद होतं आहे. बंद झाल्यावर मग पूर्ण ह्यांच्यावर आपलं जे काही इथं ते तीस चाळीस लोकं काम करतात त्याच्यावर परिणाम होणार आहे, त्याच्या कुटुंबावर परिणाम होणार होणार आहे. त्यामुळे मी एवढंच सांगू इच्छितो की हे शासन आणि सरकार ह्याला तात्काळ निर्णय घेऊन ह्याचं काय आहे ते व्यवस्थित त्याचा प्रम त्यांचा निर्णय घेऊन त्याप्रमाणे ते बंद करावे ही माझी विनंती आहे.
काय या प्लॅन
ह्या प प्लॅन्टला परमिशन आहे की नाही हे मला माहीत नाही, परंतु ह्या प्लॅन्टमुळे जे आजूबाजूचे शेतकऱ्याला आणि आजूबाजूचे जे काही लोकं आहे शेतात काम करायलासुद्धा धुळी असल्यामुळे काम करायलासुद्धा येऊ लागले नाही असं मला कळालेलं आहे. आणि मी एक दहा पंधरा शेतकऱ्यांना विचारलो की तुमचं ह्याच्यामुळं काय काय, मग अक्षरशः त्यांनी दाखवलं की पिकावर पूर्ण धुराळा पडलेला आहे आणि ह्याच वर्षी उजनीचे पाणी आमच्या ह्या भागात आलेल्यामुळे शेका शेतकऱ्यांचा जरा मुखावर थोडं हसूमुख आले होते. परंतु आता ह्या डांबर प्लांट आणि आर एम सी प्लांटमुळे पूर्ण सगळं धुळीकरण झालेले आहे. त्यामुळे एक शंभर एक एकर तरी पूर्ण ते म्हणजे ह्या धुळीमुळे आणि ह्या डांबर प्लांटमुळे नुकसान होणार आहे शेतकऱ्यांचं.
असं ऐकलं जातं की भाजपच्या एका नेत्याच्या जमीन अं, मध्ये हा प्लॅन सुरू आहे. काय एकंदरीत?
ह्याच्याबद्दल मला कल्पना नाही आहे, परंतु कोणतरी असं वरदस्त असल्यामुळेच हे असं काम होऊ शकेल असं मला वाटतं आहे.
काय मागणी काय सरकारकडे?
सरकारचं मागणी आमची एकच इच्छा आहे की अक्कलकोट सोलापूरवर आपलं एक हॉटेल चांगलं आहे आणि शुद्ध शाकाहारी आहे. आमच्याकडे मुंबई पुण्याचे जे काही कस्टमर येतात त्यांना आम्ही आमच्या परीने आम्ही सेवा देत असतो. त्या सेवाला हे एक बाधा येऊ शकू लागलं आहे, कारण ऐन आपल्या जेवणाचा वेळेत हे प्लांट चालू असतं आणि पूर्ण डांबरची वास, डांबरची कण सगळं ह्याच्या हॉटेलमध्ये आणि ताटामध्ये असं वाऱ्याने येऊन पडतं.
काय?
Like, subscribe, click on the bell.